पहलगाममधील त्या सव्वीस सत्तावीस निष्पाप लोकांचा बळी त्या हरामखोर आतंकवाद्यांनी घेतला होता आणि त्या हल्ल्याचं समर्थन म्हणा किंवा तो हल्ला धर्म पाहून झाला नाही किंवा काही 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 गोष्टी हे लिमराडू लोक बोलायचे. आणि त्यामध्ये महाराष्ट्रातून संजय राऊत नेहमी यावरती कडून टीका करायचे. बारा दिवस झाले, तेरा दिवस झाले, अजून शासनाने निर्णय घेतला नाही, amit shaha ने राजीनामा द्यावा. या अनेक गोष्टी अशा होत्या. जे व्हिडिओ बघितले डोकं फिरायचं, डोकं हलायचं. या लोकांनी त्या ठिकाणी हिंदू मारले तर हेच हे लोक स्वीकारायला तयार नव्हते. आणि त्या बघा, त्यामध्ये जे फोटो आला होता त्या सहा दिवस लग्न झालेली महिला आपल्या नवऱ्याच्या पा पार्थिवाच्या साईडला बसून रडते. तरी महिलांना बोललं होतं त्या आतंकवाद्याला की मला पण आता मारून टाक, म्हणजे नवऱ्याला मारलंयस मला हे मारून टाक. मग त्यावेळेस तो आतंकवादी म्हणतो, तुझे नहीं मारूंगा तो जाके मोदी को बताएगी. होय, तिनं जाऊन मोदीला सांगितलंय आणि ते मोदीनं ऐकलंय ही. म्हणूनच ही operation sindoor, मित्रांनो, operation sindoor म्हणजे पाकिस्तानमध्ये जाऊन नऊ ठिकाणी जाऊन ठोकलंय भारताने. नऊ जागी रात्री मिसाईल टाकले गेले, ते नऊ जागाही पाकिस्तानामधील ह्या आतंकवाद्याचे ट्रेनिंग सेंटर, यांचे तिथं राहायचे ठिकाणं, यांचे ऑफिसेस, यांचे हेडक्वार्टर्स, हे असे नऊ ठिकाणं त्या ठिकाणी पिन टू पॉईंट करून ते सगळे काही लॉक केलं होतं त्याने मिसाईलच्या त्यामध्ये. आणि ते रात्री एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी भारताने operation sindoor हे एक्झिक्यूट केलं. आता operation sindoor याची चौकट चर्चा चालू आहे. हे operation sindoor काय? अहो, त्याच सिंदूराच्या महात्म्यासाठी रामायण घडलं होतं, त्या सिंदूराकरता महाभारत घडलं होतं. आणि भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये सिंदुराचं एक असं अविभाज्य स्थान आहे. सर्वात श्रेष्ठ हे सिंदूर आहे आणि त्या सिंदुराचा बदला हा मोदीनं घेऊन दाखवला आहे. चपराक फक्त त्या लोकांसाठी नाही, हे चक्रा चपराक भारतामधील जे आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा आहे. आता या रात्री बघा, काल सांगितलं होतं की सात तारखेला म्हणजे आज मॉक ड्रिल आहे, मॉक ड्रिल होईल, या या जिल्ह्यामध्ये होणार आहे, पूर्ण भारतभर मॉक ड्रिल होणार आहे. याच्यामध्ये pakistan हे खाऊन सुट्ट पडलं होतं. त्यांना वाटलं की उद्या सकाळी उठू, बातम्या बघू, उद्या काय होतं उद्याचं बघू. पण त्याच्या अगोदरच रात्री गेम केला, याला म्हणतात गनिमी कावा.
आपल्या भारताकडे शिवरायांसारखी युद्धनीती अजून सुद्धा आहे, कारण शिवरायांचे प्रत्येक युद्ध हे रात्री व्हायचे अमावस्येच्या, आणि ह्या काळात सुद्धा जे काही निर्णायक गोष्टी होतात त्याही रात्री होतात. यालाच म्हणायचे शिवरायांचे अनुयायी. आणि या हल्ल्यावर, या एअर स्ट्राईकवरती अमेरिकेची पहिली प्रतिक्रिया सगळ्यांची झोप उडवून टाकणार आहे मित्रांनो. आतापर्यंत पाकिस्तानची प्रत्येक बाजू घेणारा, पाकिस्तानच्या पाठीमागे उभा राहणारा अमेरिका, त्यांना स्पष्ट सांगितलंय बैदा बदला घ्यायचा पूर्ण हक्क हा भारताला आहे. म्हणजे भारत जाऊन तिकडं स्ट्राईक करू शकतो, भारत जाऊन त्याला ठोकू शकतो, याचा अधिकार हा भारताला आहे. भारत कधीही कुणावर असेच हल्ले करत नाही, पण ज्यावेळेस भारतावरती हल्ला होतो त्यानंतर भारत हे त्याला रिप्लाय देतो. पण यावेळेचा रिप्लाय खूप डेंजर आहे, खूप भयानक आहे. कारण operation sindoor हे काही लहान नाही. त्या सव्वीस भगिनींचा, त्या सव्वीस महिलांच्या सिंदुरांचा बदला या ऑपरेशनमधून घेण्यात आला. हे फक्त सुरुवात आहे, अजून ऑपरेशन्स खूप भरपूर बाकी आहेत. ना भूतो ना भविष्यते, कारण pakistan एक देश था, pakistan में आतंकवादी संगठन थे, pakistan ऐसा था, pakistan असा होता, पाकिस्तानमध्ये हे संघटना होत्या. हे फक्त इतिहासामध्ये जमा होईल आणि आहेचे होते हे शंभर टक्के भारत या पाकिस्तानला करणार. एक काळ्यावरची पांढरी रेघ आहे. हे रात्री एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी नऊ ठिकाणी स्ट्राईक झालाय मित्रांनो. म्हणजे सिंदुराचा बदला भारत कसा घेऊ शकतो, एका महिलेच्या कपाळ्यावरच्या कुंकाचा बदला किती धडाक्यामध्ये भारत घेऊ शकतो हे पूर्ण जगानं बघितलं असेल. म्हणूनच ह्या सगळ्या मोहिमेला operation sindoor हे नाव दिले मित्रांनो. operation sindoor यातून एक गोष्ट अजून समोर येते की त्या ठिकाणी सव्वीस सत्तावीस महिलांचा जो आक्रोश होता तो आक्रोश मोदींच्या हृदयाला खूप भिडला असणार आहे. कारण हृदयाला भिडण्यासाठी ते हृदय सुद्धा हिंदुत्ववादी आणि सिंदुराला साजेसं पाहिजे. कारण तेच लोक हे करू शकतात जे लोक सिंदुरांचा मान ठेवतात, ते महात्म्य जाणतात. आणि कालच राजनाथ सिंगने सांगितलं होतं भारत माता की जय, त्यांनी हे ट्विट केलं होतं, त्याचा सगळं कळलं होतं की काहीतरी मोठं होणार आहे आणि ते काल मोठं झालं. हाफिज सय्यद जे आहे त्याला उद्ध्वस्त केलंय. हाफिज सय्यद वगैरे ते काय आहेत पाच सहा ते त्यांना याचे जे काही मेन ठिकाण आहेत ते उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि आता जो पुढला प्रश्न आहे यांच्यासाठी, तो पुढला प्रश्न आहे ते म्हणजे आता जे काही महाराष्ट्रामध्ये राहून भारताचे गद्दार, जे भारतामध्ये राहून भारताविषयी गद्दारी करणारे, पंतप्रधानावरती संरक्षण खात्यावरती संशय घेणारे, उठल्या उठल्या सकाळी नऊ वाजून बोंबलून मोदीवर टीका करणारे, amit shaha चा राजीनामा मागणारे, आता या गोष्टीवरती काय करणार? हे फक्त सुरुवात आहे. आणि यामध्ये खास काय माहिती आहे तुम्हाला, यामध्ये हा जो हल्ला झालेला एअर स्ट्राईक हा दोन हजार सोळा पेक्षा दोन हजार एकोणीस पेक्षा हा सगळ्यात मोठा होता. आणि खास गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्या हरामखोरांनी भारतामध्ये येऊन निष्पाप लोकांना मारले, पण भारतानं ऑपरेशन सिंदूरमध्ये अशा कुणाचंही ते सिंदूर छिनलं नाही. जे खरंच हरामखोर आहेत, जे आतंकवादी संघटना आहेत, त्यावर त्यांनी फक्त लक्ष केलं. त्यामध्ये निष्पाप लोकांचा एकांचाही बळी घेतला नाही. हे याला म्हणतात नैतिकता, याला म्हणतात धार्मिक वारसा असलेले राज्यकर्ते. आणि यावरतीही pakistan थांबला नाही तर pakistan पूर्णपणे उद्ध्वस्त करावा लागेल, हे जणू मोदींना सांगायचंच आहे. याच्या माध्यमातून त्यांनी एक गर्भित असा इशारा दिलाय की तुम्ही आमच्या निष्पाप लोकांना मारले, पण आम्ही तुमचे फक्त नऊ ठिकाणचे जे हरामखोर आहेत तसेच त्यांना मारलेलं आहे. तुला यावरून काय सबक तुला नाही भेटला तर पूर्ण pakistan उद्ध्वस्त करून टाकू. हा फक्त इशारा होता. भारत काय करू शकतो आणि त्याच्या पाठीमागं किती मोठे राष्ट्र आहेत हे आता पाकिस्तानाला कळालंय. आता pakistan बायकोच्या पदराआड जाऊन बसला असेल रडत, हुंदके मारू मारू. जे कोणी राज्यकर्ते आहेत त्या राज्यकर्त्यांच्या विरोधामध्ये आता पाकिस्तानचे लोक आहेत मित्रांनो. पाकिस्तानमधील विविध ठिकाणचे लोक हे विरोधामध्ये बोलतात शासनाच्या, कारण शासनानं स्वतःच्या स्वार्थाकरता हे असे हिरवे सापच पाळलेले आहेत आणि त्या सापामुळे निष्पाप लोकांचा भविष्यामध्ये बळी जाऊ शकतो हे त्या लोकांना या ठिकाणी कळलं असेल. आता राफेल ज्या वेळेस भारतामध्ये आलं होतं त्यावेळेस हे चुतकाळीचे काही लोक म्हणायचे की राफेलाला लिंबू बांधले. ते राफेल फक्त लिंबू बांधायला आणलेत का? राफेल कशाला आणलेत? आणि प्रत्येक गोष्टीचा वापर हा योग्य वेळी झाला पाहिजे आणि योग्य ठिकाणी झाला पाहिजे. तर वापर हा काल योग्य झाला आहे आणि राफेल सोबतच स्कॅल्प नावाचं मिसाईल सुद्धा त्या ठिकाणी वापरलं गेलं. आ ते आतंकवाद्यांचे मेन स्टेशनचं वॉच करून, त्यावरती निगराणी करून, कन्फर्म करून, त्यावरती तोफा डागून त्या ठिकाणी तो प्रकार घडवून आणलेला आहे. आणि त्या जे ऑपरेशन सिंदूरला त्या ठिकाणी मित्रांनो आकार दिला आहे. रावलपिंडी, बहालपूर, मुझफ्फराबाद, मिरपूर, कराची, बलूचजवळ आणि काही ठिकाणी पोकमध्ये जे काही यांचे सेंटर होते ते सगळेच आता उद्ध्वस्त झाले. त्यामध्ये यांचा अनेक असा मोठा दारुगोळा होता, आरडेक्स होते, हत्यारं होते, हे सगळं आता उद्ध्वस्त झालेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये आज तर मॉक ड्रिल आहे, उद्यापासून अजून काय काय पवित्र असेल आणि हे सगळं चाललंय ना, हे सगळं गनिमी काव्यातून चाललेलं आहे. शिवरायांचा गनिमी कावा दाखवायचं एक, करायचं एक, आणि कसा यांचा काटा काढायचा याचं चांगलंच माहिती या पी एमला आहे आणि गृहमंत्र्याला आहे, कारण ते शिवरायांना मानतात आणि ते शिवरायांचे अनुयायी आहे. एवढी गोष्ट खरी आहे. पण याच्या माध्यमातून पाकिस्तानला गोष्ट कळाली असेल किंवा भारतामध्ये प्रत्येकांना गोष्ट कळाली आहे, भारत बदला घेतो तो भारत बदला कसा घेतो. operation sindoor फक्त नाव नव्हतं, operation sindoor एक वॉर्निंग होते आणि ते वॉर्निंग पाकिस्तानाबरोबरच भारतातील काही लोकांनी समजून घ्यावे, कारण नंतर तुमच्याकडे सुद्धा वेळ नसणार आहे. एक जात, धर्म, पक्ष, राजकारण ह्या गोष्टी थोडे बाजूला ठेवून जर त्या गोष्टीला आपण त्या गोष्टीनं बघितलं, एक देशप्रेमी, एक भारतीय, एक हिंदुस्थानी नागरिक म्हणून या ठिकाणी आपल्याला शासनाचं समर्थन करावंच लागणार आहे आणि आपल्याला शासनाची वाहवाही करावी लागणार आहे. फक्त राजकीय स्वार्थासाठी, लोकांच्या जाळ्या कुरवळण्यासाठी, कोणाला खुश करण्यासाठी त्या ठिकाणी लिबराणूपणा आणू नका, कारण ही जी लढाई आहे, लढाई लहान नाही. ह्या लढाईला सर्वांची साथ पाहिजे, कारण जेवढे शत्रू हे भारताबाहेर आहेत त्याहून जास्त शत्रू हे भारतामध्ये आहेत हे सुद्धा विसरू नये. कारण भारतामध्ये सुद्धा कित्येक वेळा pakistan जिंदाबादचे नारे त्या ठिकाणी लावले जात होते. आता ह्या सगळ्या हरामखोरांना विमानामध्ये घालून टाकून फेकून या पाकिस्तानामध्ये, मग कळेल ह्यांना पाकिस्तानचे नारे काय असतात. एकूणच भारताला जिगरबाज पी एम भेटलाय, जिगरबाज गृहमंत्री आणि सर्व टीम, या सर्व टीमचं मनपूर्वक अभिनंदन. हे जे कालचं operation sindoor होतं, हे operation sindoor म्हणजे भारतीय संस्कृती, हिंदू धर्माचा प्रत्येक सिंदूरचा बदला हा मोदींनी एक बाहू म्हणून त्या महिलांचा नक्कीच घेतलाय. आणि हे फक्त सुरुवात आहे, आगे देखो होता क्या, अशी गोष्ट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.